नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जायकवाडी कालव्याच्या सभोवतीचे अतिक्रमण हटवण्यासाठी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीसाठी सामाजिक कार्यकर्ते सुमित भैया भालेराव आणि अमित भाले भालेराव यांच्या उपस्थितीमध्ये प्रबुद्ध नगर जायकवाडी कॅनलवर अतिक्रमण केलेल्या जवळपास शं शंभर ते सव्वाशे घरांची म्हणणे मांडण्यासाठी उपस्थिती राहणार आहे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिपब्लिकन परिवर्तन पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ उघडे यांचीही उपस्थिती होती. गरिबांना घरं मिळाले पाहिजे यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी महानगरपालिका यांना निवेदन दिलेले आहेत. परंतु यापूर्वीही पंचवीस तीस वर्षापासून जायकवाडी कॅनलच्या जागेवर अतिक्रमणे होऊन घरे बसलेली आहे, अजूनही त्यांना उठवण्यात आले नाही. आम्हीही घरे रिकाम्या जागेत थाटली आहेत. शासनाचा नियम आहे, मागेल त्याला घर, जागा रिकामी असेल तर घर दिले पाहिजे असा शासनाचा नियम आहे. आम्ही त्या नियमाप्रमाणे हे घरे बसवलेली आहेत. आम्हाला जागा नसल्याकारणाने आम्ही या ठिकाणी बसलो आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती या अतिक्रमणधारकाच्या वतीने करण्यात आली आहे. या
आपली सहा तारखेला आपली बैठक ठेवली. सगळे जेवढे घरं आहेत का समजा हे ब्याण्णव बसलेत त्याचे आपण ते डॉक्युमेंट जमा केलेत, हे उद्या आपण कोर कलेक्टरला दाखल करणार आहे. त्या दाखवण्यात आम्ही ब्याण्णव लोक घरं आहेत, लोकांना कुठेतरी जागा नाही तर काहीतरी पर्याय कर, ही अशी एक आम्ही त्याच्यापाशी उद्या त्याला भूमिका मांडणार आहे.
तर आपण ठाम म्हणतात, ठीक आहे. आणि जरी शासन म्हणते बाबा आमच्याकडे जागा नाही, ठीक आहे, मान्य आहे, हे मान्य करतो की आम्ही काढून घेऊ, परंतु जे वीस वर्षापासून हे ज्या लाईनला बसले पूर्ण लोक, आम्ही काय केलं, आमच्या एकट्यालाच का काढताय, आम्हाला जागा नाही, निवारा नाही, एकतर आम्हाला कुठंतरी तुमच्या ब- शासनाची जागा द्या, पण आपल्यासाठी लढायचं आहे, लोकांचं असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, उद्या ते बसले आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण त्याच्यानुसारच आपण इकडं बसलेलो आहोत.
त्याचं म्हणणं काय माहिती का, दोन
तर आपल्याला ब- उठवायचं असेल तर उठवा, परंतु आम्हाला कुठेतरी जागा द्या म्हणून हे आपल्याला तिथं आपलं म्हणणं मांडायचं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.